मंडळी नमस्कार. पुण्याच्या एका ठिकाणी म्हणजे पुण्यातल्या मुळशी तालुक्यातल्या पौड या गावाच्या ठिकाणी एक भयंकर घटना घडली, संतापजनक घटना घडली आणि या घटनेमध्ये एका शांतिदूताने म्हणजे चांदने अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीचा अवमान केला. या अवमानानंतर या चांदला त्याच्या बापा सकट 14वं रत्न दाखवून पोलिसांनी पकडलं आणि तो लवकर बाहेर येणार नाही याची व्यवस्था केली गेली आहे. आणि आलाच समजा बाहेर लवकर आलाच समजा, लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, काही एकही वाक्य बोललं की नबी की शान में गुस्ताखी सर तन से जुदा ही धमकी दिली जाते. इथे अन्नपूर्णा देवीच्या ज्याला आम्ही अन्नमान खातो, ज्याच्यावर जगतो, त्या देवीच्या मूर्तीसोबत अभद्र अश्लाघ्य कृत्य करणाऱ्या माणसाला देवी की शान में गुस्ताखी किमान टांग गळे में आणि हातही गले में अशी अवस्था तर नक्कीच येऊ शकते, अशी अवस्था तर नक्कीच येऊ शकते. सरकार व्यवस्था कशी निघते आम्हाला माहीत नाही, पण कसं असतो शेवटी किती दाबाल हा प्रश्न असतो, किती दाबाल हा प्रश्न असतो. जितकं दाबाल ना तितकं उफाळून येतं. बरं, या शांतिदूतांची देवीचा अपमान करण्याची जी परंपरा आहे ती आताची आहे का? देवीचा मंदिरांचा अपमान करणे, भ्रष्ट करणे ही यांची जुनी पद्धत आहे. रोमा रोमात भिनलेली, रोमा रोमात बसलेली. याला जे स्वातंत्र्य योद्धा टिपू वगैरे मानतात ना, त्या टिपूच्या नौकराने त्याचं चरित्र लिहिलंय आणि त्या चरित्रात तो काय लिहितोय? टिपू सुलतानचा नौकर रामचंद्र राव पंगानुरी यांनी लिहिलेल्या या पुस्तकाचं पान आपण बघताय. त्या पुस्तकाचं नाव आहे Memories of Hyder and Tipu, Rurals of Srirangapatnam. पान 48 आहे आणि 37वा भाग आहे. या भागात रामचंद्र पंगानुरी स्पष्टपणे लिहितो की टिपू सुलतान बाळापूर व नंदीगडला गेला, तिथल्या देवळातील पार्वतीची मूर्ती त्याने लाथ मारून तोडली. हे लक्षात ठेवायचं. टिपूला या स्वरूपामध्ये पार्वती देवीचा टिपूने सुद्धा अपमान केलेला होता.
बरं, अफजल खान स्वराज्यावर स्वारी करण्यासाठी आला. दक्षिणेतून छत्रपती शिवरायांच्याकडे निघालेला अफजुल्या जेव्हा तुळजापुरात आला तेव्हा ये पत्थर क्या करेगा असं म्हणत त्या तुळजा भवानी मातेच्या मूर्तीची विटंबना केली, ती तोडली फोडली. पंढरपुरात काय बेतलं होतं सगळ्याला ठाऊक आहे. तशी स्थिती हम्पीला काय झालं होतं सगळ्याला ठाऊक आहे. यांना अपमान करण्याची परंपरा आहे. तुळजापूरच्या मंदिराचा विध्वंस करणे, तुळजा भवानीच्या मूर्तीला तर म्हणतात की फोडून जात्यात घालून भरडलं होतं. इतका वाईट अफजुल्या देवीचा अपमान करण्याची पद्धत ठेवून असतो. एक कहाणी आहे, कहाणी मोठी रंजक आहे, ती आपल्यालाही कळायला हवी म्हणून सांगतो. एकदा हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाह आलेह आणि सल्लम आपल्या 1000 साथीदारांच्या सह मक्का इथं हज यात्रेला चालले होते. वाटेत ते हुदेबिया इथं उतरले. वाटेत ते हुदेबिया इथे उतरले आणि तिथे काही मक्केतल्या मूर्तीपूजकांची, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण, त्यातल्या कसले पूजक म्हणायचं, मूर्तीपूजकांना एक शब्द आहे त्यांच्याकडे, बुतपरस्त. त्या बुतपरस्तांची भेट झाली. या बुतपरस्तांमध्ये अरवाह आणि हजरत यांच्याबरोबर चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की त्यांना वाटलं हल्ला करायला आले, तुम्ही आपल्या माणसांवर कसा हल्ला करू शकता, काय करू शकता, तुम्ही करायला नको आहे. तेव्हा पैगंबराचे साथीदार, त्यांचे सासरे हजरत अबू बक्र यांनी अरवाहला जे सांगितलं ते फार महत्वाचं आहे. जरा ती हकीकत पुस्तकासहित पानासहित बघूया. आणि ते सांगतो आधी की या दोन्ही गोष्टी सत्येन वेलणकर यांनी आपल्या फेसबुक वॉलवर टाकल्या आहेत, तिथूनच मी घेतल्या आहेत, ते जरा बघा. आता जे पान तुम्ही बघत आहात ते हदीस सही बुखारी 3731 3732 यामधल्या ओळी जरा नीट बघा. त्यात स्पष्टपणे लिहिलेले आहे, अमसस बजर अल्लात, म्हणजे जा तुझ्या अल्लात देवीचे जाऊन चाट. यात मी मुद्दाम फुल्या फुल्या घातल्यात त्या यासाठी की मूळ इंग्रजी अनुवादामध्ये भाषांतरकाराला लाज वाटली असावी, त्यामुळे त्यांनी तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की अब्युज्ड एवढ्या एका शब्दावर काम भागवलेलं आहे. म्हणजे आपल्याच देवीच्या मूर्तीच्या बाबत किती भावना ठेवायच्या असतात हे तुमच्या लक्षात येईल. हे असे मूर्तीपूजा न करणारे, बुतपरस्त नसलेले, अहो किती मंदिरं पाडली, किती.
किती मंदिरं लुटली अंदाज नाही आहे. या सगळ्यांच्या या देवीचा अपमान करण्याच्या परंपरा आम्हाला ठाऊक आहेत. जा जाऊन चाट म्हणणारे, मूर्ती तोडणारे, पार्वती देवीचा अपमान करणारा टिपू यांच्या सगळ्या रोमारोमात आमच्या दैवतांचा अपमान भरलेला आहे. म्हणून याच परंपरातून तो प्राणी आला, तो चांद, आणि त्यानं आमच्या अन्नपूर्णा देवीचा अपमान केला. मला सरकारला एवढंच सांगायचंय, सजा तुम्ही नाही दिली तरी एखादा माथेफिरू असा तयार होईल की त्याला सजा देईल. नमस्कार.